गुड मॉर्निंग सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. आज आहे काय पंधरा ऑगस्ट इंडिपेंडन्स डे आणि ध्रुविका आणि बाबा चाललेत आमच्या गच्चीवर बिल्डिंगचं काय पंधरा ऑगस्ट दिन आहे ते साजरा करायला.
पंधरा ऑगस्ट.
मम्मा येते, मम्मा थोड्या वेळाने येईल कामावर ना, है ना. तर ध्रुविका आणि बाबा चालले आहेत. झेंडा दाखव सगळ्यांना.
हे
हे आम्हाला झेंडा वाटले आहे ना, सगळ्यांना झेंडा वाटले,
सगळ्यांना झेंडा कोणी सगळ्यांनी दरवाजावर, हा आणि सगळ्यांनी दरवाजावर.
सगळ्यांच्या घरी वाटले सोसायटीमध्ये, काय कोण पक्षाने दरवाजावर लावले. आम्हाला लावायला वेळ नाही कारण ध्रुवीची तब्येत बरी नव्हती त्यामुळे. तर चला आम्ही आता जातो, हां तिकडे जाऊन बघूया.
ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ी दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल तेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
एवढी बारकी पण चांगली नसते.
वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू। मैं जहाँ रहूं जहां में याद रहे तू। मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू। ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन। तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से। तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से। पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू। पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू। ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन। तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं। तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं। कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू। कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू। ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू। मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू। ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन। लब पे आती है दुआ बनके तमन्ना मेरी।
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालते साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए.
राहील. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी. काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मानवरती ओके राईट. फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खाली आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून राहीन. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट, किती गोड, किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
बस बस.
सुहानी देखी एक रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
काय आहे
हे बघा सगळं ध्रुविकाने काय माझ्याकडे
सगळं? काय काय दिलंय? ए बाबू इकडे. गुड इव्हनिंग. संध्याकाळ झालेली आहे आणि ध्रुविका आज खेळते, तर खेळ मांडलाय. काय करते का?
खेळतोय
काय बनवताय?
आणि बनवतोय भेंडी आणि याची
भेंड्याची भाजी.
भेंड्याची भाजी बनवताय? बनव बनव.
बाबा, हा मालवणी नाही, हा कोकण मसाला आणि.
काळा मसाला आहे. काळा मसाला.
कुठे? हां,
उभी कहा आहे?
ध्रुविका हाय.
उभी कहा आहे? उभी का नाही?
ध्रुविका नाही आली आहे. आम्ही आलो पार्थकडे, मी आलोय आणि ध्रुविकाची वाट बघतो बिचारा. ध्रुविका नाही आली, ध्रुविकाला बरं नाही ना, नंतर घेऊन येईल.
हा,
तू येतो आमच्याकडे?
मी ध्रुविकाच्या बर्थडेला येणार.
ध्रुविकाचा बड्डे तर अजून लांब आहे. तू कधी येतोयस?
मी ऑक्टोबर, तुम्ही या ना ऑक्टोबरमध्ये मान चार ऑक्टोबर.
ऑक्टोबरला येऊ? अच्छा अच्छा अच्छा. हां, चार ऑक्टोबरला आहे. अरे पण त्याच्यावर तू ये ना आमच्याकडे.
हा, आज राजवीर येतोय.
राजवीर येतोय. अरे राजवीर येतोय ना, मग राजवीर आला, राजवीरला पण घेऊन ये,
हा.
है ना? नंतर नक्की आले. ध्रुविकाला माझ्या ह्या दाखवतो व्हिडिओ. हां, ध्रुविकाला व्हिडिओ दाखवतो.
हं?
ओके.
हा.
कोण आले?
हं. अवधी हा खाली.
भाऊजी आणि रुपा ते आले का? आले काय? आले, चढले काय बघ,
हा, ते कॅप का घालून आले.
खालून आले काय? आता आपण त्यांचं स्वागत करूया, है ना?
हा हा.
ठीक आहे, चालेल. थांब, इकडेच थांब, आपण येणार बघूया. पार्थच्या घरी जाऊन आलं, मी गेलो रोहितच्या घरी, तिकडे पण दत्तपूजा होती, तर मी तिकडे दत्ताचं दर्शन घेताना हा व्हिडिओ केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, दत्तपूजन कसं?